निव्वळच स्वप्नांच्या मागं पळणं हे पण कुठेतरी त्रासदायक ठरू शकतं.
जगलं पण पाहिजे.
फ्रॉड होणं आणि आपली आयुष्यभराची पुंजी आपण तिथं गुंतवलेली असते आणि बऱ्याचदा आपण फसले जातो. तर
मोबाईलवर टाकणार काय?
हो, टाकतो की, टाकतो की फोटो काढून तुमचा.
हा, परत प्लॉटवरच.
हा हो, कसा वाटला सांगा की प्लॉट?
हा, लय भारी, लय भारी.
हा,
आमच्या दोघांनी एवढं पण विरुद्ध टोकं नसायला हवं, त्या दोन्हीचं खरंच सुवर्णमध्य असलं पाहिजे.
रोड कसे आहेत?
रोड तीन बाजून असं कसं फ्लॅट आहे की वाटलं होतं मला.
<laughs> भाऊला वाटायला तीन साईड कसं काय रस्ता असू शकतोय.
तर मग आपण आता काय होणार आपल्या ह्याचं, ही भीतीच देवानी ठेवली नाही, कारण जी तर सगळ्या गोष्टी त्या पार पडल्याच, पण घरातले सगळेच खुश आहेत. आणि भाऊंनी जेव्हा ती अमाऊंट ऐकली होती, आता ते किती काय हे सांगत नाही मी, पण ते अमाऊंट ऐकल्याच भाऊ म्हणले बापरे नुसतं रिकामा प्लॉटच एवढे पैसे असं म्हटलेले, एवढ्यात घर येते की.
हा.
आणि मला पण तेच वाटत होतं, खरं सांगते, मी पण तेच म्हणत होते की तेवढ्यात घर येते की, रिकाम्या जागेत एवढे पैसे इन्व्हेस्ट करायचे कशाला.
हम्म. हम्म.
आणि ती जागा किती आहे?
तर त्या जागेबद्दल सांगायचं झालं तर बघा, आता आपण जिथं कुठं राहिलो आम्ही, व्हेंटिलेशन खूप महत्वाचं आहे बरं का.
होय,
तर आमचं चाललं होतं की कमीत कमी 2 रोड तरी असावे आपल्या प्लॉटला, जेणेकरून व्हेंटिलेशन व्यवस्थित होईल.
पण सुदैवाने त्या जागेसाठी आपल्याला 3 रोड आहेत आणि भाऊंचं कंटिन्यू त्या प्लॉट पर्यंत जाईपर्यंत होतं की 3 रोड असलेला कसा असेल बरं.
तर <laughs> हा, म्हणजे कसं असतं, कसं 3 रोड या प्लॉटला कसे असू शकतात असं म्हणायचं. मग त्या जागेवर ज्यावेळेस नेलं भाऊंना ना, भाऊच्या काय रिएक्शन आहेत ना ते पाठीमागे तुम्हाला क्लिप्स.
हा, आता इथून पुढे मी ती क्लिप जोडते, आता ती क्लिप पाहून घ्या आणि मग जरा वेळाने आपण बोलू.
हा, तर मग हा हा प्लॉट बघण्यासाठी आलेत खास भाऊ इथे. <laughs> कसं वाटलं भाऊ? रस्ते वगैरे तिन्ही बाजून रस्ते इथं.
हा.
हम्म.
रस्ते नाल्या.
हो, नाल्या वगैरे रेडी झालेले इथं.
हा.
बोर आहे, चला दाखवतो मग. हो का, इकडे बोर आहे.
हं.
हम्म.
साईडवर
काय इथं बोर आहे?
ढक्कन बसले का?
नाही, रिबोर करायचंय.
आता
हा, पाणी भरपूर आहे म्हणले.
त्याला झापाव तर का?
नाही, ती लय पहिले पाडलेलं आहे पहिल्या मालकांनी.
हं.
हम्म.
पाणी लागले का?
हो, पाणी लय आहे म्हण.
हं.
हो. हो.
मग बांधकामाच्या आधी रिबर करून घ्यावं लागते.
हो, सगळं बांधकामाच्या आधी करून घ्यावं लागेल.
हं.
हम्म.
ते
नाल्या वगैरे रेडी आहे, काय टेन्शन नाही. एकच फक्त भिंती आहे, बाकी सगळ्या बाजून आपल्याला रस्ता आहे, तिन्ही बाजूने. केवढा प्लॉट? <laughs>
बागूच्या मोबाईलवर टाकणास का?
हो, टाकतो की, टाकतो की फोटो काढून तुमचा.
हा, प्लॉटवरच.
हा हो, कसा वाटला सांगा की प्लॉट?
हा, लय भारी, लय भारी.
हा, रोड कसे आहेत?
रोड तीन बाजून. असं कसं फ्लॅट आहे की वाटलं मला.
<laughs> भाऊला वाटायला तीन साईड कसं काय रस्ता असू शकतोय, परंतु एकदम काय म्हणतात त्याला,
नाही, चार दोन घरानंतर रोड असते, पण ही एकच लाईनच कमी ह्याची.
हा लाईन, हा, आणि कॉर्नर पीस असल्यामुळे ना तीन साईड रोड आहे आणि चौक आहे एकदम.
हा हा.
हा, तर आम्ही थोडंसं फोटो घेत होतो.
त्यानंतर ॲक्च्युअल जागेची रजिस्ट्री करतानाच्या वेळेसचे आमचे आप्तजन वगैरे सगळेजण आलेले, त्यावेळेसच्या काही क्लिप्स आहेत तर त्या तुम्ही पाहिलेल्या असतीलच. आणि या इथं तुम्हाला दिसत असेल यांचं वेट आता 2 kg वाढलेलं आहे, 69 kg झालं आहे. तर त्याच्यावरनं बऱ्याच जणी म्हणतात की काही जणी गेस करतात मुलगा होणार की मुलगी, तर आता ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आता तुम्ही पाहिलंच असेल की भाऊंनी प्लॉटच्या वेळेस काय रिएक्शन दिलं आणि लक्षात आलं असेल प्लॉट कसा आहे काय नाही.
हो, आणि विशेष म्हणजे महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये आहे, नालीचं वगैरे सुद्धा काम झालेलं आहे. बऱ्याचशा म्हणजे सगळ्या गोष्टी अवेलेबल आहेत, चारी बाजून वस्ती आहे, एकदम सिटीत आहे आपला प्लॉट.
आणि दिशा बऱ्याच जणांचं असतं वास्तुशास्त्रानुसार घे वगैरे, मला खूप कमेंट होत्या.
तर ते सगळ्या दिशा वगैरे वास्तुशास्त्रानुसार आहेत.
सगळं व्यवस्थित, बोर सुद्धा आहे तिथं <laughs> त्यामुळे त्याचा फक्त
हा, <laughs> पाणी पण भरपूर आहे विशेष म्हणजे त्या बोरला. आपल्याला त्याला थोडंसं रिबोर करून आहे ना, हा, कारण latur मध्ये पाण्याचा खूप मोठा प्रश्न आहे, तरी पण आपल्याला तिथं पाण्याची पण त्या एरियामध्ये परिसरामध्ये खूप पाणी आहे.
रिबोर करावं लागणार. बरोबर
हा, तर ती पण अडचण येणार नाही आपल्याला. तर बघा की तिन्ही साईडला रोड आहे, त्यामुळे व्हेंटिलेशनचा तर काहीही विषय असणार नाही.
बरोबर. आम्ही जिथं जिथं राहिलोय तिथल्या बऱ्याच गोष्टी म्हणजे जेव्हा आपण रेंटनी राहतो ना तर त्यावेळी बराच अंदाज येतो की काय असलं पाहिजे, कसं असलं पाहिजे, आपल्याला काय त्रास होतोय.
अनुभव तो. आता या आम्ही जिथं राहतोय ना, तर आम्हाला किचनच्या साईडला व्हेंटिलेशनच नाही बरं का, खरं सांगायला.
त्यामुळं सतत मग किचनमध्ये असं तेलकटपणा किंवा सारखं ते क्लीन करावं लागतं.
सूर्यप्रकाश येत नाही व्यवस्थित, म्हणजे येतच नाही बॅक साईडला, असं होतं.
बरोबर. आणि व्हिटॅमिन डीचे खूप जास्त म्हणजे प्रॉब्लेम व्हायला लागतात, त्यासाठी तरी घरात सूर्यप्रकाश एका तरी गॅलरीत किंवा रूममध्ये यायला हवा.
डेफिशियन्सी वगैरे होतात.
अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत, तर त्या अनुषंगाने ते खूप व्यवस्थित आहे. आणि सुदैवाने असं म्हणजे जाग्यांची डबल रजिस्ट्री होणं किंवा फ्रॉड होणं आणि आपली आयुष्यभराची पुंजी आपण तिथं गुंतवलेली असते आणि बऱ्याचदा आपण फसले जातो.
हा,
तर तशा गोष्टीपासून कसं मग आपण आता काय होणार आपल्या ह्याचं, ही भीतीच देवानी ठेवली नाही. कारण जिथं आपल्याला एकच शेजार आहे, म्हणजे मागच्या बाजूला जी भिंत आहे तर ती सुदैवाने उमेश खोसे सर म्हणजे माझ्या भैयाचा जिगरी मित्र येतो आणि त्यांचे ते मित्र आहेत आणि ते गुरुजीच आहेत.
हम्म. हम्म.
मिस्टर अँड मिसेस दोघं पण शिक्षक आहेत जिल्हा परिषदेला आणि एकदम चांगली माणसं आहेत ती.
हा, दोघे शिक्षक आहेत. हम्म.
त्यामुळे मग आम्हाला तो तर विषयच राहिला नाही आणि बाकी तर इकडून इकडून तीन बाजूने आपल्याला रोडच आहे.
हा. हम्म.
त्यामुळे मग अतिक्रमण कुणी करेल हा विषय सुद्धा सुदैवाने मिटला.
हो.
आणि सगळं पूर्ण डिटेलमध्ये ते सर्च रिपोर्टमध्ये पूर्वी सुरुवातीचा कुणाचा होता, त्यानंतर किती रजिस्टर झाल्या, त्या सगळ्या गोष्टी क्लिअर करून मग परत
आणि कोणीही घेताना आहे ना, ते महत्वाचं आहे. आपण कसं आयुष्याची कमाई तिथे घालतो, त्याच्यामुळे आहे ना पूर्ण चार पैसे गेले तर गेले, हरकत नाही आपले, पण क्लिअर प्रॉपर्टी घ्यावं.
फसले जाऊ शकतो. आणि घाई गडबडीत अशा गोष्टी नक्कीच करू नयेत.
हम्म. हो.
म्हणतात ना की 10 जणांना विचारून थोडंसं होतंय भनभन डोक्यात किंवा बापरे आता हे एवढा सगळा गोंधळ, पण ते सगळं फेस करून थोडंसं थांबून व्यवस्थित विचार करूनच डिसिजन घेणं गरजेचं असतं.
हम्म.
आमच्या बाबतीत सुदैवाने आम्हाला जेवढे पण म्हणजे दाखवणाऱ्या व्यक्तीपासून ते सगळ्यात जास्त मदत झाली मी खोशे सरांची, म्हणजे
हम्म. खोशे सरांची. हा प्लॉट मिळण्यामध्ये खूप मोठं योगदान आहे त्यांचं.
हो, कारण की प्रत्येक वेळेस न थकता म्हणजे तो कितीही वाजता यांनी फोन केला तर तो रिसीव्ह करायचा.
हम्म.
मी तर म्हटले की त्याची बायको म्हणेल की काय हे, इतकं त्यांची मदत झाली.
हो. <chuckles> <laughs> खूप खूप मदत झाली त्यांची.
म्हणजे भैया तिथं प्रत्येक वेळी अवेलेबल होऊ शकत नव्हता. सो एक कॉल.
हम्म. आणि मी आणि सर कधी जरी गेलो की ते आमच्यासोबत असायचेच, यायचे.
हो, आणि हे आणि उमेश सुद्धा दोघं फिरलेले आहेत बरेच प्लॉट बघत.
हो.
तर एवढं कुणी कुणासाठी करत नाही, पण देवाने खूप ते सगळं चांगली माणसं सोबत आणली जुळवून आणि तेच प्रत्यक्षात सत्यात पण उतरलं.
हो. हम्म.
नाही तर खूप अवघड होतं, कारण एक जरी व्यक्ती थोडीशी नियत खराब असणारी जर भेटली, म्हणजे एजंट असेल किंवा मग तो ओनर असेल किंवा मध्यस्थी किंवा कुणीही याच्यात एखादी व्यक्ती झाली तर खूप लॉस होऊ शकतो.
हम्म.
त्यामुळे ह्या गोष्टी खूप म्हणजे काय म्हणतात ते काळजीपूर्वक करायच्या आहेत.
हम्म. त्याच्यातलं बप्पांना माहित होतं चांगलं, त्याच्यामुळे आहे ना, आणि वर्तमानपत्रामध्ये जाहीर प्रकटन वगैरे देऊन सगळ्या लिगली गोष्टी केलेल्या आहेत त्या.
त्यामुळे ते आम्हाला पण बरं पडलं, समोरच्यांनाही बरं पडलं.
हा. हम्म. पुढची पार्टी पण खूप चांगली होती, म्हणजे आमचे पाहुणेच निघाले जवळून ते विशेष म्हणजे माहिती का.
त्यामुळे ते सगळ्या गोष्टी सगळ्या जुळून आल्या आणि अशा पद्धतीने आम्ही आमच्या स्वप्नाच्या दिशेने एक पाऊल पुढे टाकलेलं आहे.
हा. हम्म.
आणि खूप आनंद होतोय हे सांगताना की याच्यामध्ये म्हणजे दोघांचेही कष्ट आहेत, म्हणजे एकट्या माझं किंवा एकट्या त्यांचं असं नाहीतर दोघांनी मिळून आमच्या संसारातली पहिली एक मोठी प्रॉपर्टी खरेदी केली आणि तेवढं करण्याचं बळ धाडस कुठेतरी तुमच्यामुळे सुद्धा आलेलं आहे.
हा. <chuckles> हो.
त्यामुळे thank you so much तुम्हाला सुद्धा, है ना.
हो. सगळ्यांचं योगदान आहे त्याच्यामध्ये.
हो, कारण सगळ्या गोष्टी बघा प्रत्येक ते म्हणतात ना, खारुताईचा सुद्धा वाटा होता सेतू बांधताना रामायणामध्ये, तर तशाच गोष्टी असतात.
आणि तुम्ही बऱ्याच गोष्टी याच्यातल्या सुचवलेल्या आहेत आम्हाला या खरेदी करताना आहे ना, असं कर तसं कर, रेडीमेड घेऊ नको, जागा घे.
हो हो हो. आणि याविषयी तुम्हाला जर डिटेल माहिती पाहिजे असेल तर अक्षरशः पॉइंट काढून यांनी ते सगळं हे केलेलं आहे की म्हणजे काय काय गोष्टी, यानंतरची पुढची स्टेप काय किंवा कसं असतं, तर त्याविषयी जाणून घ्यायचं असेल, तुम्ही सुद्धा प्लॉट घेऊ इच्छित असाल.
<laughs> हा
आता आम्ही काय त्यातले तज्ज्ञ नाही आहोत, परंतु आम्ही ज्या प्रोसिजरमधनं गेलोय ती नक्कीच तुम्हाला व्यवस्थित एक्सप्लेन हे करू शकतील असं मला वाटतं. कारण
हा, तर मला ते महानगरपालिकेचं पण तेवढं काही योगच आलं ना, माहित नव्हतं की कशी नोंद करायची, काय करायच्या बऱ्याच गोष्टी किंवा मग हा हा बऱ्याच गोष्टी आणि
what next, what नेक्स्ट असं हे बरंच काही असतं. आपण नुसतं प्लॉट खरेदी करतो किंवा रजिस्ट्री करतो किंवा एवढ्यात ते नसतं. खूप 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 साऱ्या गोष्टी बारकावे असतात.
हा तेच ना. तर आता ते आपल्याला जे अपेक्षित होता ना त्या साईजचा मोठा प्लॉट आपल्याला मिळालेला आहे.
हां,
दक्षिण, उत्तर आणि पश्चिम या तीन दिशा येतात त्या प्लॉटला आपल्या, आणि त्याची साईज आहे 1600 स्क्वेअर फूट.
मला जेव्हा पहिल्यांदा हे ते प्लॉटवरती घेऊन गेले ना, तर त्याच्या काही क्लिप किंवा फिल्मिंग मी थोडंफार केलेलं आहे, जे तेव्हाच मला वाटत होतं शेअर करावं, पण परत आणखी असं होतं की काय माहिती ते व्यवहार होतो की नाही, आपल्याला ते पेलते की नाही, कारण खूप रेट आहेत, म्हणजे अक्षरशः latur चे रेट पुण्याच्या जवळपास टस्सल देणारे असे रेट आहेत.
व्यवहार होतोय नाही होतो. हम्म.
आणि पुण्यामध्ये जसं एक फ्लॅट घ्यायचा म्हणलं तर जे रेट आहेत ना, तर तसेच रेट latur मध्ये एक फ्लॅट जरी घ्यायचा म्हटलं तर तशाच याच्याने आहेत. कारण आता ट्युशन एरिया असेल latur चा किंवा खूप सारे क्लासेस, यामुळं खूप म्हणजे latur pattern सगळ्यांनाच माहिती आहे.
बरेच रेट आहेत latur. हम्म. latur pattern हा
आणि आमच्यासाठी latur हे का तर मध्यवर्ती ठिकाणी होत, म्हणजे माझं सासर आणि माहेर या दोन्हीच्या मध्ये.
हा
दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे ह्या पण गोष्टी तितक्या महत्वाच्या नाहीत तितकं शिक्षण महत्वाचं आहे. आणि सगळीकडनं ऑल ओव्हर महाराष्ट्रातनं laturला शिकायला येतात, तर पुढे जर यांची बदली laturला झाली तर स्त्रीच्या शिक्षणासाठी परत रूम करा, हॉस्टेल बघा, यापेक्षा मग तिथं राहणं कधीही कन्व्हिनियंट होतं, त्यामुळे latur.
हम्म.
आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे आमचं गाव जे आहे म्हणजे लांबजना, ते खूप तिथून म्हणजे येणं जाणं, गावाकडच्यांना इकडं येणं जाणं, हे कुठे बंदोबस्ताला गेले तर आई भाऊ माझ्याकडे येऊ शकतात किंवा रामभैया ताई येऊ शकतात किंवा माझ्या नंदुबाई, सगळ्यांसाठी ते एक मध्यवर्ती ठिकाण असल्यामुळे आम्ही latur चूज केलं.
35 किलोमीटर पडतंय. हम्म. मध्यवर्ती ठिकाण.
kolhapurला घेणार की नाही हा आता दुसरा प्रश्न. तर कसं आहे माहिती का, आम्ही असं ठरवलं होतं की laturमध्ये म्हणजे रिकामा प्लॉट घ्यायचा 20 एक लाखापर्यंत, असं आम्ही ठरवलं होतं खरं सांगायचं तर.
हम्म.
आणि बाकी आपण इथं फ्लॅट घेऊ, कारण मला सिक्युरिटीच्या बाबतीत किंवा हे जरी बंदोबस्ताला गेले तर मी फ्लॅटमध्ये 1 BHK मध्ये श्री मी म्हणजे एकदम ते छोटंसं बरं होतं आणि गावाकडून जरी कुणी आलं आई भाऊ तरी पण ते कन्व्हिनियंट होणार, अशा हिशोबाने इथं फ्लॅट घ्यायचा लोन करून आणि तिकडे पैसे देऊन ते हे घ्यायचं, असं आमचं ठरलं होतं.
हम्म. हम्म. प्लॉट घ्यायचा मग.
पण झालं असं की आमचं जे बजेट आहे ते खूप पुढं गेलं तिथल्या laturच्या जागेचं.
हम्म.
त्यामुळे मग आम्ही सध्या इथं घ्यायचा थोडं द्विधाच मनस्थिती आहे, कारण असं विचार करतो की जरा थांबू आणि मग थोडं झाली अमाऊंट सेव्हिंग वगैरे की मग बघू.
हम्म. सेविंग्स वगैरे हा.
पण अगोदर आम्ही थोडं वेगळं वेगळं ठरवलं होतं, म्हणजे त्यामध्ये बरेच हा तसं ते.
प्लॅन्स चेंज होतात कंडिशन्सनुसार आहे ना, चेंज होतात. आता मुळात आहे ना तिथं बांधकामाच्या गोष्टी येतात.
आणि अजूनही व्यवस्थित जर जुळून आलं इथलं तर इथं आम्ही घेणारच आहोत, पण व्यवस्थित आमच्या बजेटमध्ये बसण्याजोगं सगळं व्हेंटिलेशन या गोष्टी, हा असं असेल तर करू आपण, पण ते लोन.
हा. हम्म. आपल्याला झेपेल अशा हिशोबाने. नाहीतर कसं असतंय माहिती आहे का, जास्त बी कर्ज केलो ना आपल्याला आहे ना, ती हे होत नाही बरं का, सगळं म्हणजे बॅलन्स बिघडतंय.
हा
त्यामुळे त्या गोष्टीचा आपली किती मंथली EMI देऊ शकतो किंवा आपल्याला किती लोन पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी नाही ना.
हा. आणि आपल्याला latur चा जो आपण प्लॉट घेतलाय तिथे पण बांधकाम करायचं आहे, शिवाय गावाकडचं घर आहे तिथलं पण आपल्याला करायचं आहे.
घराचं तिथलं आहे मेन. हम्म.
तर खूप साऱ्या गोष्टी आहेत करायच्या आहेत पुढे.
पण नक्की होतील त्या, लवकरच पूर्ण होतील. आम्ही प्रयत्न त्या दिशेने करतो आहे.
करतोय, दोघांचेही कष्ट चालूच आहेत.
हा, एकंदरीत हा आपली चर्चा खूप लांब चालेल, बोल तेवढं कमीच आहे, कारण कसं आहे माहिती आहे का.
हो, त्यासाठी आपण स्पेसिफिक एक व्हिडिओ घेऊन येऊ ज्यामध्ये तुमचे प्लॉट विषयीचे काही प्रश्न असतील तर ते तुम्ही सांगा, त्या अनुषंगाने आम्ही त्याचे हो त्याच्यामध्ये आम्ही उत्तरं देऊ.
हा. हा. आणि आणखी आम्हाला काही सुचवायचं असेल तर ते पण त्याच्यामध्ये सुचवू शकता तुम्ही.
कारण बरंच कसं होतं माहिती का, विषय वेगळीकडे जातो आणि बऱ्याच खूप आहे, खूप
हो. आणि शेअर करण्यासारखं खूप काही आहे याच्यामध्ये, कारण कसं आहे माहिती आहे का, आपल्याला एक मोटिवेशन मिळते की बाबा असं आपण बारकाईनं काटकसरीनं नियोजन केलं तर या गोष्टी आपण साध्य करू शकतो.
बरोबर. कारण की आमच्याकडे स्टार्टिंगचा जर विचार केला अगदी सुरुवातीचा, आता काही जणांसाठी ते असतं की जुन्या गोष्टी कशाला उघडायच्या, पण आमच्यासाठी ते मोटिवेशन ठरलं.
हम्म.
कारण आमच्या आयुष्यात जर ते संघर्षाचे दिवस आले नसते तर कदाचित आम्ही एवढं विचार पुढचा केला नसता.
हम्म.
अगदी मी थोडक्यात एक उदाहरण सांगते. माझ्या वडिलांनी 2014मध्ये एक प्लॉट घेतलेला मुरुडमध्ये आणि तो त्यांना 15 लाखाला पडला होता आणि त्या रजिस्ट्रीच्या वेळेस हे सोबत होते आणि 15 लाख ही अमाऊंट ऐकल्यास मी अशी शॉक झाले होते की 15 लाखाचा प्लॉट आणि आपण आयुष्यात कधी घेऊ शकू का हो, असं मी यांना त्यावेळी म्हटलं होतं.
हम्म. <laughs> हो.
आणि जेव्हा आपला आत्ता घेतलेला जो प्लॉट आहे, आणि हे एवढं मात्र मी नक्की सांगते, याच्यात प्रत्येकाचा वाटा आहे थोडा ना थोडा, कारण माझ्या वडिलांनी याच्यामध्ये म्हणजे काही जणांना वाटेल की वडील वडील काय करते, पण सगळ्यात जास्त जर इनिशिएटिव्ह कोणी घेतला असेल आणि हे घडवून येण्यासाठी, हा, कारण हे म्हणत होते की खाली येणार रेट वगैरे, आणि बप्पांचं असं होतं की laturचे रेट खाली येणारच नाहीत, पाऊस पडला जर तर आणखी रेट वाढतील पण कमी होणार नाहीत, आणि आत्ता नाही घेतलं तुम्ही तर परत नाही घेऊ शकणार, पुढच्या वर्षी यापेक्षा जास्त रेट वाढतील.
हा. मी पण खूप टाळत होतो, कारण कसं आहे धाडस होत नव्हतं. हम्म.
मग
आणि असंच आम्ही मध्ये 2 वर्ष घालवले की बाबा थोडं कमी होतील, पण तसं काही होत नसतं बरं का.
हा, आणि आम्ही अनुभव घेतला की जो प्लॉट आम्ही त्यावेळी बघितला होता 2 वर्ष 2.5 वर्षापूर्वी, त्याचे डबल रेट झालेले.
हम्म. दुप्पट तिप्पट रेट झाले.
मग परत असं वाटायला लागलं की तेव्हाच घेतलं असतं तर.
हम्म.
तर अशा बऱ्याच गोष्टी असतात. बरं, ज्या त्या गोष्टी त्या त्यावेळी हे, पण बप्पांचं असं होतं की ज्या दिवशी स्त्रीला सुट्ट्या लागल्या उन्हाळ्याच्या त्यांचा कॉन्स्टंट कॉल होता की इकडे या तुम्ही आणि अगोदर आपण ॲटलिस्ट जागेचं तरी बघू, घर मिळालं अतिउत्तम, नाही तर जागा तरी घेऊन टाकू.
हम्म.
आणि खरंच त्या गोष्टी
आता आपला हक्काचा आहे तिथं आपण इमर्जन्सी आहे ना, काही थोडंफार बांधकाम करून राहू शकतो.
पत्र्याचं शेड मारून सुद्धा राहू शकतो असं, म्हणजे थोडा एका या सगळ्या पृथ्वी तलावर आपला एक छोटासा तुकडा आहे, ह्याचं एक अप्रूप असतं, एक कौतुक असतं आणि काहीतरी करू शकलो बाबा आपण, याची पण एक कुठेतरी ही असते ना.
हा. <laughs> हा. हा, आणि ज्यांना ज्यांना जवळचे हित चिंतक आहेत ना, आणि आपण सुद्धा आहेत ना सगळे, त्यांना ज्यावेळेस ही माहीत झालं ना, तुम्ही खूप शुभेच्छा दिल्या.
खूप खूप खूप, कारण जेवढं जेवढं आम्हाला त्या गोष्टीचा आनंद, त्या गोष्टीचं म्हणजे कौतुक होतं ना, त्यापेक्षा सुद्धा कितीतरी पटीनं तुम्ही आमच्यावर त्या अभिनंदनाचा आणि कॉंग्रॅच्युलेशन्सचा वर्षाव केला त्यांनी.
<laughs> जवळच्या माणसांना खूप आनंद असतो.
Thank you खरंच. खऱ्या अर्थाने तुम्ही वेळोवेळी ते सिद्ध करून दिले की तुम्ही आमची खरंच family आहात आणि कुठेतरी आम्ही कमी पडतोय म्हणजे बऱ्याच गोष्टीमध्ये, की कमेंट्सला रिप्लाय करणं असेल किंवा खूपदा ते गिल्ट वाटते की नाही हे करणं गरजेचं आहे, पण तेवढ्या त्या सगळ्या वेळेमध्ये तेवढ्या गोष्टी होतच नाही आहेत असं होतंय.
हो.
आणि सध्याची प्रायोरिटी थोडी वेगळी असल्यामुळं कमेंटकडे थोडं दुर्लक्ष होतंय, पण एकदा इथलं व्यवस्थित जर routine लागलं तर मग आम्ही कामं वाटून घेऊ <laughs> व्यवस्थित आणि मग तुम्हाला ना रिप्लाय पण मिळतील.
<laughs> हो.
सो त्यासाठी म्हणजे मी माफी मागते की तितकं चोखंदळपणे कमेंट तुम्ही वेळ काढून करता पण मला रिप्लाय देणं होत नाही ना.
हम्म. हो. तर एकंदरीत बघा आता आपण या सगळ्या गोष्टी सांगितल्या, तर लास्ट आपण काय म्हणतात त्याला, <laughs> हा, स्वप्न बघितले पाहिजे, त्या दृष्टीने प्रयत्न केले पाहिजे, काटकसर केलीच पाहिजे, तर साध्य होते.
कन्क्लुजन एवढंच की सगळ्या गोष्टी शक्य आहेत, फक्त इच्छाशक्ती लागते आणि कष्ट करण्याची ही तयारी पाहिजे. आणि या सगळ्यातनं म्हणजे माझी काटकसर उपयोगाला आली की नाही ते तुम्हीच त्यांना विचारा, कारण की सगळेजण त्यांचे मित्र परिवार काय बोलत होते त्यांना ते तेच सांगतील आता.
हम्म. हा, नाही, खूप त्यांनाही विश्वास होता, एवढ्या छान चांगल्या एरियामध्ये तू एवढा मोठा प्लॉट घेतला. ते म्हणत होते की आमच्या नाही शक्य नाही, आणि तू केलंस, तुम्ही दोघांनी केलं विशेषतः. मग त्यांना खूप आनंद झाला. विशेष म्हणजे माझे गुरुजन वर्ग असतील, माझे आमच्या जवळचे आहे ना, ते सर्वांना आनंद झाला.
हो.
तर एकंदरीत ते सगळं घडून आलं, ते वर्षाचं खूप मोठं योगदान आहे याच्यामध्ये. कारण आहे ना, माझा स्वभाव खूप मोठाड म्हणतात त्याला <laughs> असा प्रकार आहे.
<laughs> हा, म्हणजे ते जास्त हे करत नाहीत.
मी जास्त विचार करत नाही तेवढा. तर आहे ती सध्याची परिस्थिती जगण्याकडे आहे, परंतु बाप्पांकडनं वर्षाकडे एक ती एक देणगी आलेली आहे. बाप्पांचं नियोजन खूप मायक्रो लेवल आहे.
ते मला म्हणजे अनुवंशिक आले आणि मला त्या गोष्टीचा
हा, आणि ते तिनं तत्व बाळगलं आणि त्या सेव्हिंग्स मंथली आम्ही हा खूपदा खूपदा बाप्पांपर्यंत गेले.
त्यामुळे आमच्यात खूप वाद झाले <laughs> माझ्या स्वभावाचा.
हा.
पण माझ्या वडिलांना त्यांच्या डोळ्यातली ती चमक ज्या दिवशी म्हणजे आम्ही रजिस्ट्री केली ना त्यावेळेस त्यांच्या डोळ्यातली जी चमक होती ना की आपल्या पोरीने काहीतरी केलं बाबा, ते मला इतकं भारी वाटलं ना.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे ते खूपदा म्हणजे सगळ्यांकडे माझ्या परोक्ष म्हणतात की मुलगी असताना मुलाच्या बरोबरीनं तिने हे करून दाखवलं, काय साधी गोष्ट आहे का, हे असं म्हणतात.
हम्म.
आणि ती लोक येऊन मला सांगतात की असं म्हणत होते पप्पा म्हणून.
<laughs> खूप कौतुक करतात.
पण त्यांच्या डोळ्यामध्ये मला ते दिसतं की त्यांना माझा अभिमान वाटतो. आणि एका मुलीला आणखी काय हवं असतं की आपल्या सासू सासऱ्यांना, आपल्या आई वडिलांना, आपले रिलेटिव्ह आहेत त्यांना आपल्याविषयी थोडंफार आदर वाटतं किंवा काहीतरी चांगलं करू पाहते बाबा. तर ह्या गोष्टी आहेतच. आणि मी हे पुन्हा पुन्हा आवर्जून सांगू इच्छिते की हे माझ्या एकटीच्यानंही शक्य नव्हतं, शक्य कधीच झालं नसतं. कारण की जसं एका आपल्या यशस्वी पुरुषाच्या मागे एक खंबीर स्त्री असते असं आपण म्हणतो, तर तशाच पद्धतीने माझ्या प्रत्येक वेळी, प्रत्येक प्रॉब्लेममध्ये, प्रत्येक अडचणीमध्ये यांनी तेवढीच साथ दिलेली आहे. आणि जरी वाद करून का असेल ना ते पैसे सेव्ह केलेले असले तरी
शेअर करण्यासारखं खूप मजेशीर आहे, पण आपण निवांत बोलेल तेवढं कमीच आहे.
ऑब्विसली यांच्याशिवाय ते शक्यच नव्हतं.
हा,
त्यामुळे इक्वली त्यांचा त्याच्यामध्ये तितकाच मोलाचा वाटा आहे. तर इवन स्त्रीचा सुद्धा वाटा आहे, कारण की खूप लेकरांनी साथ दिलेली आहे की असं.
ना आता स्त्रीचे बघायला गेलं तर चार गल्ले, आपण पिगी बँक म्हणतो ना, चार गल्ले भरलेले आहेत.
हा, आणि तो काही जर झालं ना, आता जर म्हटलं ना आपल्याला बांधकामासाठी सेव्ह करायचंय, जास्त हे नाही करत, तो माझा माझा हा गल्ला घे.
हा, तर तो घे बांधकाम करून काढ म्हणते, होते की माझ्याकडे पैसे भरपूर आहेत की म्हणते, चार चार गल्ली भरलेत म्हणते.
<laughs>
ते बाप्पांनी सवय लावली त्याला, तर ते म्हणते, पण त्याला त्याची
होय. होय. आणि तिन्ही नातरुंडांना बप्पांनी सवय लावली, चिकू असेल, शौर्य असेल किंवा श्री असेल, तर बप्पा पैसे देतात तेव्हा ते बरोबर जाऊन त्याच्यात टाकतात.
हा, त्यातले 5 रुपये रिटर्न येत नाहीत कधी एमर्जन्सी बरं का, गरज पडली तर.
<laughs> हो.
म्हणजे एवढे चिकाटीनं करतात ते पण, चांगली गोष्ट आहे.
हा, नाही छान आहे.
हा,
आणि पाहिजे घरात तसं कोणतरी त्याच्या पावलावर पाऊल ठेवून आपण पुढे जाण्याचा प्रवास करायला पाहिजे.
आणि आई प्लॉट घेतल्याबद्दल आईच्या माझ्या विशेषतः काही म्हणजे प्लॉट घेतल्यानंतर आईच्या ज्या काही रिएक्शन आहेत ना, तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये ब्लॉगमध्ये वगैरे बघितले तर तिला माझा ॲक्शन बरं झाला, वा एक टप्पा पार पडला बाबा, लय दिवसापासून होतं नुसतं बोंबलत फिरत होतं त्या प्लॉटसाठी, अशी एक प्रकारची हे होती.
बरं झालं बाबा म्हणले. म्हटलं आई वनवशासारखं हिंडत होता, एकदाच ते पार पडलं रे बाबा, बरं झालं असं.
<laughs> कारण आलं की तिकडं पळायचं, अशा असायच्या गोष्टी. मग पण एक टप्पा आयुष्यातला पार पडला.
हो,
आता बांधकाम वगैरे या गोष्टी येतात, त्यासाठी नियोजन असेल, त्यासाठी प्लॅन असेल, त्यासाठी लिगली परवाना असेल, या सगळ्या गोष्टी आता करायच्या आहेत पुढे, आणि त्या आम्ही प्रोसेसमध्ये आहोत.
खूप गोष्टी बाकी आहेत.
आणि त्यासाठी पण पप्पांचे सारखं फोन असतात, हा हे केलं का, आता एक दोन टप्पे त्यातले पार पडलेले आहेत, आता प्लॅन आणि बांधकाम परवाना वगैरे यासाठी प्रोसेस आहे, त्याला थोडासा वेळ लागणार आहे.
हा. हो, बरोबर.
ते झाल्यानंतर आम्ही जसं जसं काही घडत जातील त्या बाबतीत गोष्टी त्या तुमच्याशी नक्की शेअर करू, आहे की नाही?
हो, आम्हाला आनंदच असेल.
हा,
आणि जेव्हा latur ला म्हणजे फोर व्हीलर विषयी पण खूप साऱ्या जणी म्हटलं की फोर व्हीलर घ्यायला पाहिजे होती तुम्ही, आणि सेकंड हँड का होईना पण घ्या, कारण स्कूटीवरती pregnancy मध्ये प्रवास ह्या त्या गोष्टी, पण आमचं बजेट एवढं हललं ना या याच्यामध्ये.
<laughs> नाही पण तिकडं बजेट तिकडं हे गेल्यामुळं.
तर आणि ते सोडवत पण नव्हता तो प्लॉट एवढा चांगला असल्यामुळे.
आणि हां.
मग म्हटलं आयुष्यात परत परत अशा संधी येत नाहीत, एक वर्ष लेट घेऊ आपण फोर व्हीलर, म्हणून मग थांबलो.
हो. तेच ना. कसं असतंय आणि जीवापेक्षा जड काही करण्यात अर्थ नाही. मग समजा माझं पेमेंट येतो त्यापेक्षा जास्त जर माझी EMI जात असतील किंवा हप्ते जात असतील तर घर चालवणंही मुश्किल होतं.
बरोबर
आणि आपण म्हणतो ना कर्ज छोटं कधीही नसतं, कर्ज एवढं मोठं काहीही नाही.
बरोबर
आणि ते योग्य ठिकाणी योग्य गोष्टीमध्ये गुंतवलं तर ते ठीक आहे, है ना.
बरोबर.
त्यातनं सोर्स निर्माण होत असतील, रेव्हेन्यू जनरेट होत असेल तर करायला काय हरकत नाही. पण तुम्ही डेड इन्व्हेस्टमेंट करत असाल तर ते पण योग्य नाही. आता गाडीमध्ये जर घेतलं तर त्याची गाडीचे रेट कमी होत जाणार आहेत आणि त्याची आपल्याला तेवढी जास्त नीड नाही.
नाही,
पुढे गरज पडली तर आपण बघूया काय त्याच्यात.
पण प्रायोरिटी ठरलेलं असतात. काही जणांसाठी गाडी प्रायोरिटी असू शकते, तसं काही नाही.
हा, असू शकते काय ज्याचे त्याचे हे आहेत.
बरोबर. पण आमच्यासाठी सध्या एक हा टप्पा खूप महत्वाचा मोलाचा होता आणि आम्ही तो म्हणजे म्हणतात ना एक टप्पा पार पाडलाय. आता पुढच्या गोष्टी तर सगळ्या तुम्ही साक्षीला असालच आणि तुमच्यासोबत आम्ही वरचेवर शेअर करत राहूच, किंवा करायचं बांधकाम किंवा थोडंफार बजेटचं हे ते सगळ्या गोष्टी झाल्या सांगूच आम्ही.
हम्म. हो. हम्म.
तर ह्याच गोष्टी होत्या. आणि अप्रॉक्स
कसा वाटला तुम्हाला प्लॉट, जे काय आम्ही तुम्हाला क्लिप दाखवल्यात आणि आता शेवटी कसा वाटला तुम्हाला हे नक्की कमेंट करून सांगा.
हो, तसा तर व्हिडिओ खूप मोठा झाला. आम्ही ठरवलं होतं की एक 18-15 मिनिटांमध्ये आपण हे क्लिअर करायचं म्हणून.
हम्म. हो.
ह्याच गोष्टी तुमच्यासोबत शेअर करायच्या होत्या आणि असेल किंवा काही सजेशन्स असतील किंवा आणखी काही क्युरीज असतील की बाबा काय तुमचे प्रश्न या पलीकडे जाऊन असतील ज्याची आम्ही उत्तरं दिली तर ते सुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता.
सजेशन्स असतील. हम्म.
एखाद्या दिवशी वेळ मिळाल्यानंतर सुट्टीच्या दिवशी वगैरे आम्ही त्याचा एक सेपरेट व्हिडिओ घेऊन येऊ.
हा, आणि याच्यामध्ये किती आम्हाला कॉस्ट लागली किंवा किती खर्च आला हे वगैरे आहे ना, आपण ज्यावेळेस आता बांधकाम सुरू करू ना ज्यावेळेस, त्यावेळेस आपण अप्रॉक्स त्यावेळेस आपण हे करूया.
आणि होप तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि हो, स्वप्न पाहत राहा, त्या दिशेने वाटचाल करत राहा, कष्ट करण्याची तयारी ठेवा आणि सातत्य मात्र खूप मॅटर करतं.
मेहनत कष्ट करा.
तर कुठलंही क्षेत्र असू दे, त्याच्यामध्ये तुम्ही जितकं जास्त तुमचा वेळ आणि कष्ट इन्व्हॉल्व करताय तेवढं जास्त आउटपुट तुम्हाला मिळत असतं.
हा.
सो या सगळ्या गोष्टी तब्येतीची काळजी घेऊन करत राहा, कारण मी ते भोगते की काय काय असू शकतं आणि निव्वळच स्वप्नांच्या मागं पळणं हे पण कुठेतरी त्रासदायक ठरू शकतं.
जगलं पण पाहिजे आणि थोडंसं चिमटा पण घेतला पाहिजे.
बरोबर. हां, दोन्हीचा सुवर्णमध्य साधता यायला पाहिजे.
हम्म.
आणि आमच्यात एकदम टोकाची कंजूस मी आहे आणि एकदम काय खुले मोटाड खर्च करणारी व्यक्ती, तर त्या दोन्हीचं ते इकडून ओढून इकडून ओढून ते कसं तरी हे झालेलं आहे आणि त्यामुळे आज हे सगळं शक्य झालंय.
<laughs>
सो आमच्या दोघांनी एवढं पण विरुद्ध टोकं नसायला हवं, तर दोन्हीचं खरंच सुवर्णमध्य असलं पाहिजे.
हम्म.
म्हणजे थोडंसं मतावर एका येणं लवकर सोपं जातं आणि त्रास कमी होतो किंवा भांडणं पण होत नाहीत. तर तुम्ही हे नक्कीच शिकू शकता आमच्या या सगळ्या स्टोरीमधनं किंवा या प्लॉटच्या ह्याच्यामधनं.
<laughs>
तर चला, तुम्ही सुद्धा नक्कीच एक दिवशी, आता ज्यांचे ऑलरेडी घर आहेत ते तर लकीच आहेत, पण आमच्यासारखे जर स्ट्रगल करत असाल तर मेहनत करायची सोडू नका.
नक्कीच आहे.
बाकी काय.
कारण कसं आहे माहिती आहे का, वडील उपार्जित मिळणं आणि स्वतः अर्जित दर्जा आपण ज्याला म्हणतो ना आपण, आणि स्वतः कष्टाने कमवणं, एखादी गोष्ट घेणं, छोट्या छोटी असू द्या, मग त्यातला आनंद वेगळाच आहे.
बरोबर. तर चला, या नोटवरच आजचा हा vlog आम्ही इथेच थांबवतो. भेटूया आपण लवकरच उद्याच्याच नवीन vlog. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.
जय शिवराय.